माता की जय! भारत माता की जय! हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सब भाई भाई। हिंदू मुस्लिम सिख ईसाई हम सब भाई भाई।
या मामू काय बस या पाठीमागे. विद्यार्थी कुठे आहे? हा? अरे, विद्यार्थी कुठे आहे? ए, पाठीमागे वाय बस. ओ सर, पाठीमागे थोडं या, पाठीमागे थोडं मागे या, मागे बस. एक मिनिट, ओके सर, पोरं.
नहीं, हाँ, वो आया, कोड आया रात रात में कोड आया.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा बसे. बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून जी काही परिस्थिती निर्माण झाली आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काही जण प्रयत्न करतायत. जिल्ह्यातच वेगवेगळ्या ठिकाणी अनेक आंदोलने झाली. अपशर शब्द वापरणे, सोशल मीडियाच्या माध्यमातून वातावरण दूषित करणे हे सध्या बीडमध्ये अनेक लोक करतायत. त्यांना पोलीस धरतायत, अटकही करतायत, त्यांच्यावर गुन्हेही दाखल करतायत. मात्र अशा उपद्रवी लोकांची संख्या मात्र बीडमध्ये अजून कमी व्हायला तयार नाही. त्याच अनुषंगाने आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं शांतता रॅलीची आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, चाकरवाडीचे माऊली संस्थानचे महादेव महाराज यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला आणि नागरिकांना, जिल्ह्यातील नागरिकांना शांततेचं आवाहन केलं आहे. या रॅलीमध्ये बीड शहरातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने विद्यार्थीसह उपस्थित होते. आता येणाऱ्या काळात बीड जिल्ह्यामध्ये शांतता राहावी अशी या सर्वच घटकाची मागणी आहे. येणारा काळ कशा पद्धतीनं पुढे येतो हा येणारा वेळ सांगेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बसे, बीड.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 93551000100.
ज्ञानोबा तुकोबाराचे आपण वंशज आहोत, त्या ज्ञानोबा तुकोबाराचे आपण विचाराचे पाईक आहोत आणि ही विचाराची शक्ती ज्ञानोबा तुकोबाराची अबाधित ठेवण्यासाठी एकमेकाचा एक अवघे धरू सुपंथ असं संत उक्तीला धरून आपण एकमेका बंधुभावाच्या नात्यानं मानव धर्माचे संदेश आपण या रॅलीच्या माध्यमाच्याद्वारे निश्चितच महाराष्ट्राला आणि देशाला देऊ आणि एकोप्याने राहू अशी मी अपेक्षा करतो. आणि या रॅलीला परमपूज्य आदरणीय ज्यांनी आपलं संपूर्ण प्रसाद सेवेतून आपलं जीवन समर्पित करून सर्व समाज एक संघटित ठेवून कार्य करण्याचं आदरणीय आपले SP साहेब आहेत, त्यांच्या नियोजनाने ही रॅली झालेली आहे. तरी प्रशासनाला सर्व सहकार्य आपलं सगळ्यांचं असून एक शांती आपण समाजामध्ये राहिली पाहिजे असं राष्ट्रीय कर्तव्य आपण बजवावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि बाळनाथ माऊली संस्थांच्या वतीनं आपल्या या रॅलीला मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपले दोन शब्द संपवतो.
Thank you.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
थोडं वातावरण निर्माण झालेलं होतं. दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये ते जे लोक आहेत त्यांच्यामध्ये एकमेकांवर सोशल मीडियावर आक्षेपार्ह वक्तव्य येत होते, त्यामुळे तणाव निर्माण झालेला होता. म्हणून तो निवळण्यासाठी आपण वेगवेगळ्या सायबरचे गुन्हे दाखल केल्यामुळे बऱ्यापैकी निवळला आहे. तरी देखील आपण एक समाजामध्ये एक एकतेचा संदेश द्यावा यासाठी आज हे नियोजन केले.
कशा पद्धती असणार?
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. भारत माता के जय, भारत माता के जय, भारत माता के जय. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
हो, आज करतो रॅलीमध्ये.
भारत माता की! हम सब, हम सब, भारत माता की!